प्रकल्पग्रस्तांचे लोकनेते दिवंगत दिबा पाटील यांचे पुत्र अतुल दिबा पाटील यांच्यावर अशोभनीय टीका केल्याबरोबरच बौद्ध समाजाचे नामदेव गायकवाड गुरुजी यांना जातीवाचक शब्दांनी अपमानित केल्याच्या प्रकरणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक राजेंद्र पाटील यांच्यावर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियमन 1989 कलम 3(1)(r) नुसार उलवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विमानतळ उद्घाटनानंतर पाटील यांनी अतुल दिबा पाटील यांच्यावर खालच्या स्तरावर टीका केली होती. त्यानंतर त्यांनी नामदेव गायकवाड गुरुजींच्या मुलाखतीचा संदर्भ देत जातीवाचक अपमानास्पद वक्तव्य केले. या प्रकरणी गायकवाड गुरुजींनी उलवा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत गुन्हा नोंदवला. गायकवाड गुरुजी हे 83 वर्षीय सेवानिवृत्त मुख्याध्यापक असून समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. त्यांनी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत उलवे परिसराच्या विकासाचे कौतुक केले होते. मात्र राजेंद्र पाटील यांनी लाचार होऊन अर्धा किलो मटणासाठी गेलेल्या गायकवाड गुरुजींचा धिक्कार करतो असे सार्वजनिक ठिकाणी वक्तव्य करून त्यांचा अपमान केला. या घटनेने भूमिपुत्र समाजात संतापाची लाट उसळली असून अनेकांनी राजेंद्र पाटील यांचा निषेध नोंदवला आहे. याबाबत आगरी कोळी कराडी संघर्ष सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तथा भाजप पनवेल तालुका पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ यांनी MALHAR TVला प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की लोकनेते दिबा पाटील यांनी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी आयुष्य वेचलं. त्यांच्या कुटुंबाचा आणि समाजातील ज्येष्ठांचा अपमान हा संपूर्ण समाजाचा अपमान आहे. कायद्यापुढे कोणीही मोठं नाही. प्रशासनाने कठोर कारवाई करून समाजाला न्याय द्यावा.
ज्या लोकनेते दिबा पाटील साहेबांनी लोकांच्या भल्यासाठी स्वतःचं आयुष्य वेचलं, त्याच्या कुटुंबावर व समाजातील गायकवाड गुरुजी यांच्यावर आक्षेपार्ह विधान करून राजेंद्र पाटलांनी समाजातील भावना दुखावल्या. त्यांच्यावर आज अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे. समाजाला न्याय देण्यासाठी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, हीच आमची प्रशासनाला विनंती आहे.